नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आहे गुरुवार. आज गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज सगळ्या सुवासनी मार्गशीर्ष महिन्यातील हा पहिला गुरुवार आहे आणि आज लक्ष्मी व्रताची पूजा करतात. तर माझी ही पूजा मांडून झालेली आहे आता. तर दाखवते मी कशा पद्धतीनं पूजा मांडून घेतले ते.
हे आणि घासाच नाही जरा उद्घाटन लागतंय. लावू काय? तर बघ घे. मोठे मोठे आहे घासात.
बघा, अशा पद्धतीनं मी पूजा मांडून घेतले.
अर्धी आहे एवढी त्या. लाव जा कुठली तर लाव. आणि इकडे पण ते राहू दे की लावून आणताय.
तर अशा प्रकारे मी पूजा मांडून घेतले. आता पुस्तक वाचायचं आणि उद्यापन करायचं. तर संध्याकाळची वेळ झाली, आता दिवा अगरबत्ती लावण्याची वेळ झाली. सहा वाजत आले.
माझा पण काय.
तर ह्याची बघा, पिवळ्या फुलाचं झाड आहे. खूप फुलं निघाली आज आणि थोडी सुकलेत पण. वाळलेली मी काढून ठेवली, ह्याचे बी होतात म्हणून परत घालण्यासाठी. तुळस बघा किती छान फुलले. हे निशिगंधाचं झाड आहे, ह्याला गोल आकार देणार आहे, म्हणजे पूर्ण गोल असं हिरवं झाड दिसतंय म्हणून. एक फुल लागालय बघा, कळ्याही भरपूर लागल्यात वांग्याला आणि परत फुलं यायला लागल्यात. वांगी तर लागायच लागल्यात.
या झाडाच्या तुरीच्या शेंगा बघा पूर्ण वाळलेत. आता याला तोडायचे. झाड भरपूर उंच गेले, याचा पालाच भरपूर पडतोय. टोमॅटोही लागलेत, बरीच टोमॅटो लागलेत, पिकलेली आत्ताच काढलेत वांगी आणि टोमॅटो. बनारसी पान पण बघा भरपूर फुटले वेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.